घोडबंदर मार्गावरील भाईंदर उड्डाणपुलाचे 14 मेला लोकार्पण, घोडबंदरची कोंडी सुटण्याची शक्यता. घोडबंदर येथील वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असलेला भाईंदरपाडा उड्डाणपुलाचे आज बुधवारी 14 मे या दिवशी लोकार्पण उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्थानिक आमदार व परिवहन मंत्री व इतर पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. हा उड्डाणपूल सुरू झाल्यानं या भागात होणाऱ्या वाहतूक कोंडीतून नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच परिसरातील नागरिकांसाठी उड्डाणपुलाखाली भुयारी मार्ग देखील बांधले आहे. त्यामुळे अपघातावर आणि बेशिस्त वाहतुकीवर देखील आळा बसण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून हा पूल बांधून पूर्ण झाला होता, परंतु लोकार्पण होऊ न शकल्यानं पूल सुरू झाला नव्हता. तो आज सुरू झाला. ठाणे, भिवंडी, मुंबई आणि नवी मुंबई या शहरातून बोरिवली, वसई, विरार आणि गुजरातच्या दिशेने हजारो वाहने वाहतूक करतात. तसेच वसई भागातील नोकरदार देखील घोडबंदर रस्त्यामार्गे ठाणे, नवी मुंबईच्या दिशेने येत असतो. गेल्या काही वर्षांपासून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने घोडबंदर मार्गावर वडाळा, घाटकोपर, कासारवडली आणि पुढे गायमुख या मेट्रो 4 आणि 4अ मार्गिकेच्या निर्माणाचे काम सुरू आहे. त्यामुळे घोडबंदर मार्गावरील सेवा रस्ते, मुख्य रस्त्यांलगत आणि दुभाजकांवर ठिकठिकाणी मार्गावर रोधक उभारले आहेत. त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर होतो. घोडबंदर मार्गावर सध्या चितळसर, मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीळ भागामध्ये उड्डाणपूल आहेत, परंतु वाहनांचा भार आणि अरुंद रस्ते यामुळे घोडबंदरवरील वाहतूक नेहमी संथ असते. घोडबंदर मार्गावरील भाईंदरपाडा परिसरात लोकवस्ती वाढली आहे. तसेच या भागात आणखी एक उड्डाणपूल निर्माणाचं काम MMRDAने सुरू केलं होतं. या उड्डाणपुलाचं काम पूर्ण झालंय. हा उड्डाणपूल बुधवारी सुरू होण्याची शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते या पुलाचं लोकार्पण झालंय.
आणि आताच मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थित आपण तिकडे दहिसर ते काशीगाव या ठिकाणी त्याचाही ट्रायल रन मेट्रोचं घेतलं. MMRDA मध्ये, MMR क्षेत्रामध्ये या ठिकाणी डबल डेकर मेट्रो आणि फ्लायओव्हर ही संकल्पना पहिल्यांदा या ठिकाणी MMR मध्ये सुरू होते आणि हे वेळेमध्ये कंप्लीट झालेला हा फ्लायओव्हर आहे. मी या विभागाचे आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो. त्यांनी याचा पाठपुरावा करून या ठिकाणी वेळेमध्ये हे काम पूर्ण झालेलं आहे. MMRDA देखील मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सर्व मुखर्जी आहेत, त्यांची टीम आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगलं काम, उत्तम क्वालिटीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि याचा फायदा म्हणजे खालून पण गाड्या जातील, वरून गाड्या जातील, त्याच्यावर मेट्रो जाईल, त्यामुळे तिहेरी फायदा तिथल्या जनतेला होईल आणि त्यामुळे ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल. यामुळे इथं घोडबंदरवर होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती दूर होईल आणि मेट्रोचं नेटवर्क जे आहे आता वडाळा ते गायमुख, आताच आमची चर्चा झाली मुख्यमंत्री आणि आमची आणि मंत्री महोदयांची, की गायमुख ते आपला दहिसर चेक नाका हा जो काही स्ट्रेच आहे तो देखील तात्काळ सुरू करायचा, त्याचं लँड ॲक्विजिशनचं काम सुरू करण्याची सूचना दिलेली आहे. त्यामुळे पूर्णपणे वडाळा, गायमुख, गायमुख ते दहिसर, दहिसर ते अंधेरी, अंधेरीवरून मग मुंबई, असं पूर्णपणे सर्किट तयार होईल, लूप तयार होईल आणि मुंबई MMR मधला माणसाला या ठिकाणी कुठूनही कुठं जाता येईल. हे जे आता मेट्रोचं ट्रायल रन घेतलं दहिसर ते काशीगाव आणि अंधेरी मेट्रो 9, ही मेट्रो 9 जी आहे ती अनेक मेट्रोला जोडते आहे. मेट्रो 2A ला जोडते, मेट्रो 7, मेट्रो 7A, metro 10 ही आपण आता इथं हे बोलतोय ते, त्याचबरोबर विरारपर्यंत आणि एअरपोर्टला देखील ती कनेक्ट करते.